महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा शाखा चंद्रपूर येथे उपवर उपवधू परिचय मेळाव्याचे मोठ्या उत्साहात थाटात मेळावा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष रविभाऊ बेलपत्रे होते व श्री कडवे यांनी उद्घाटन केले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र नाभिक मंडळाचे सरचिटणीस अरुण जमदाडे, महिला प्रमुख डॉक्टर माधुरी पारपलेवार, नागपूर पश्चिम विभागीय अध्यक्ष प्रमोद पांडे, सुरेश मांडवकर, नलगंटीवार, बंडू येसेकर, किशोर नागतुरे, दीपक लक्षणे, लोकेश सावके उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये लक्षणे पैलवान यांचा सत्कार करण्यात आला व श्रुती लांडगेचाही सत्कार करण्यात आला. प्रभू सेवाचे अध्यक्ष रमेश हनुमते, अरुण मांडवकर, रमेश चौधरी, दीपक मांडवकर, अशोक कोकुलवार, स्नेह हनुमते त्यांच्या संपूर्ण टीमचा सेवाभावी कार्य करत असल्याबद्दल सत्कार करण्यात आला. उपवर व उपवधूनी यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. त्यांचे पालक व समाज बांधव सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष रवी येसेकर, सचिन नक्षणे, युवा जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळ चंद्रपूर व त्याच्या टीमने खूप छान प्रकारे नियोजनबद्ध कार्यक्रम आयोजित केला. सूत्रसंचालन तन्वी शिंदे हिने केले तर आभार प्रदर्शन आंबेकर यांनी केले.